शेकडो वर्षांची परंपरा लाभलेल्या उंब्रज, तालुका कराड येथील भीमकुंती उत्सव यंदाही थाटात पार पडला. या उत्सवातील प्रमुख आकर्षण असलेल्या 3 ते 3.5 टन वजनाच्या भीमसेन महाराजांच्या लाकडी मूर्तीचा गाडा नेहमीप्रमाणे सोलाच्या साह्यानं ओढत विसर्जनासाठी कृष्णा नदी काठावर नेण्यात आला. मात्र विसर्जनस्थळी असलेल्या तीव्र उतार आणि खाच खळग्यांमुळं हा गाडा ओढणं दरवर्षी भाविकांसाठी मोठं आव्हान ठरतंय. त्यामुळं अपघातांची पुनरावृत्ती टाळण्यासाठी कृष्णा नदी पात्रात चबुतऱ्याची तीव्र मागणी भीमकुंती उत्सव प्रेमींमधून होत आहे. सुमारे 35 वर्षांपूर्वी याच ठिकाणी घडलेल्या अपघातात एका युवकाचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. त्यानंतर किरकोळ स्वरूपाचे अपघात वेळोवेळी घडले असून विसर्जनावेळी अनेकदा किरकोळ दुखापती भाविकांना होतात. यावर्षीही विसर्जनस्थळी गाडा ओढताना ग्रामस्थांना अडचणींचा सामना करावा लागला. याच पार्श्वभूमीवर विसर्जनस्थळी कृष्णा नदी पात्रात पिलर उभारून चबुतरा बांधावा अशी तीव्र मागणी भाविक व ग्रामस्थांमधून होत आहे. या चबुतऱ्यावरून भीमसेन महाराजांची मूर्ती विसर्जित केल्यास शेकडो किलो वजनाचा गाडा खाच खळग्यातून ओढण्याचं टाळता येईल आणि अपघाताची शक्यता कमी होईल. हा चबुतरा केवळ भीम विसर्जनापुरताच मर्यादित राहणार नसून गणेशोत्सवात व घरगुती सार्वजनिक गणपती तसेच नवरात्र उत्सवातील देवींच्या मूर्तींचे विसर्जन देखील अधिक सुरक्षित व सोयीचे होईल, असे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. भाद्रपद पौर्णिमेनंतर भीम मंडपात सोलाच्या साह्यानं भीमसेन महाराजांची मूर्ती बांधली जाते. दिल्ली दरवाजा येथून विसर्जन मिरवणुकीसाठी गाडा ओढत नेण्यात येतो. यासाठी स्थानिक ग्रामस्थ आणि प्रचंड भाविक या ठिकाणी मेहनत घेतात. धार्मिक पावित्र्य जपून मूर्तीचे विसर्जन हे एक आध्यात्मिक व सामुदायिक जबाबदारीचे कार्य मानले जाते. सध्या मंडपापासून महादेव मंदिरापर्यंत रस्ता सुरळीत असला तरी नदीपात्रातील अंतिम उतार अत्यंत धोकादायक आहे. त्यामुळे या ठिकाणी चबुतरा बांधण्यासाठी भीमसेन उत्सव मंडळ, लोकप्रतिनिधी आणि प्रशासनानं तातडीनं लक्ष घालावं, अशी मागणी सध्या ग्रामस्थ व उत्सवप्रेमींमधून होत आहे.